मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvaniboko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. माका माहिती हा की तुम्ही या भागाची आतुरतेन वाट बघित होतास आणि तुम्ही शंभर लाईकचा टार्गेटसुद्धा एका दिवसातच पूर्ण केलास, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया पुढच्या गोष्टी. तेव्हा अचानक गाडीच्या खिडकीवर मी एकदम दचाकलय. माका घामच फुटलो. माका भीती याची होती की जोशी काका जा सांगत होते ता खरा नाही ना होचा. मग मी घाबरत घाबरत खिडकीची काच खाली केलंय तर माका एक मध्यम वयाचो व्यक्ती दारासमोर उभो असलेलो दिसलो. तो दिसाक तसो व्यवस्थित होतो. मात्र जोशी काका माका मागून सारखे बोलत होते, सर खिडकी उघडू नको, काय झाला तरी खाली उतरा नको सर. मग मी त्यांका जरा शांत राहावाक सांगलंय. मग तो व्यक्ती बोललो, हॅलो, मी सुहास यादव, माका जरा थोडी मदत हवी होती. माका तो माणूस तसो सुशिक्षितच दिसत होतो, तशी भीती वाटण्याचा काय कारण नाही होता. म्हणून मी त्या व्यक्तीक म्हणालोय, कसली मदत हवी आहे तुमका, आणि आम्हीच हय अडकलो, आमकाच तुमची मदत हवी आहे. मग त्यावर तो व्यक्ती बोललो, अरे देवा, अहो पण माझ्यासोबत माझी फॅमिली असा आणि माझ्या गाडीच्या पेट्रोलची टाकीसुद्धा लीक झाली आहे, त्यामुळे माझ्या गाडीतला सगळा पेट्रोल व्हावान गेला. आम्ही सुद्धा पुण्याकच निघलो होतो आणि मधीच या घाटात आमची गाडी बंद पडली. मी बरोच वेळ कोणतरी येत आणि आमका मदत करीत या अपेक्षेन गाडीतच बसान होतोय, पण काय केल्या कोणाची चाऊल सुद्धा लागत नाही होती. म्हणून मग मी आजूबाजूक कोणतरी गावात या हेतून मी माझ्या बायकोक आणि मुलांका गाडीतच लॉक करून हयपर्यंत पोचलोय. मग मी बोललोय, अरे बापरे, पण मी खराच तुमची कायच मदत करू शकत नाही. अहो आमची गाडी बंद पडली हा, म्हणून तर आम्ही ह्या अडकान पडलो आणि आता तर गाडीचो स्टार्टर मारून मारून बॅटरी पण संपत इली हा. त्यावर तो व्यक्ती बोललो, तुमची काय हरकत नसात तर मी तुमची गाडी चेक करू शकतोय. मी स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर असे, थांबा मी बघते तुमच्या गाडीत काय झाला. मग माका सुद्धा थोडं धीर इलो. मी तेका सांगलंय, बरा झाला तुम्ही माका भेटलास, बघा तुमका काय जमता काय. मग तो व्यक्ती गाडीच्या पुढे गेलो आणि बोनेट उघडून काहीतरी करूक लागलो. जोशी काका मात्र माका हळू आवाजात सांगत होते, सर माका खूप या विचित्र वाटता, तुम्ही कायो करून गाडीच्या खाली उतरा नको आणि त्या व्यक्तीक सुद्धा आपल्या गाडीत घेऊ नको.
जोशी काका खूप घाबरले होते. मग मी त्यांका पाणी वगैरे देऊन जरा शांत केलंय. मी बोललोय, अहो काका, तुम्ही काही एक टेन्शन घेऊ नको, आपल्याक काही एक नाही होचा. मात्र जोशी काका घाबरत घाबरतच स्वामींचो जप करत होते. आणि अचानक त्या व्यक्तीन गाडीचा बोनेट लावून घेतल्यान आणि माका गाडी स्टार्ट करूक सांगल्यान. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे गाडी पहिल्या झटक्यात चालू झाली होती. आता मात्र मदत करूची वेळ माझी होती. जोशी काका मात्र माका सांगत होते, सर गेअर टाका आणि पळा, हय थांबा नको. पण माका ता योग्य वाटला नाही. त्यांनी एवढी मदत आपली केल्यान, मग आपल्या कायो करून त्याची मदत करूकच हवी. मग तो व्यक्ती माझ्याजवळ इलो आणि माका विचारल्यान, मी बसू का? मात्र जोशी काकांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. पण माका तेका एकट्याक सोडून जाणं बरा वाटत नाही होता. म्हणून मी बोललोय, हो बसा ना प्लीज. मग त्या व्यक्तीन गाडीचो मागचो दरवाजो उघडले आणि गाडीत बसलो आणि आमचो प्रवास सुरू झालो. मी अधूनमधून गाडीच्या आरशातून मागे बघत होतोय, पण खूप काळोख असल्यामुळे माका कोण दिसतच नाही होता. मग तो माणूस अचानक बोलाक लागलो, मी माझ्या बायको मुलांसोबत कोकणात फिराक इलो होतोय. मी पुण्यातच राहतोय. आज आम्ही महाबळेश्वर का थांबणार होतो आणि उद्या पुण्याक जाऊक निघणार होतो असा आमचा ठरला होता. पण मधीच आमची गाडी बंद पडली. पण ह्या काळोखात पुढे अजून किती घाट हा ता कळाक मार्ग नाही होतो. म्हणून मग मी बायका मुलांका गाडीतच लॉक करून ठेवलंय आणि ह्यो घाट खाली खाली उतराक लागलंय. तेव्हा तुमची गाडी गावली. साधारण अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर त्या व्यक्तीन माका गाडी थांबूक सांगल्यान. मी मनात म्हणतय, ह्यो व्यक्ती बरोच चलत इलो बिचारो. मग मी गाडी रस्त्याच्या कडेक थांबवलंय. खूप दाट काळोख होतो, कदाचित अमावस्या असल्यामुळे अजिबात उजेड नाही होतो. मग तो व्यक्ती गाडीसून खाली उतरलो आणि आपली गाडी शोधूक लागलो. तेवढ्यात जोशी काका बोलूक लागले, सर ह्योच चांगलो वेळ हा, चला पळवा गाडी, हय थांबण्यात काय अर्थ नाही. तेवढ्यात तो व्यक्ती परत खिडकीवर इलो. मी खिडकी खाली केलंय. तेव्हा तो बोललो, अहो मी इथेच गाडी पार्क केली होती, पण आता माका माझी गाडी सापडतच नाही. प्लीज माका मदत करशाल का शोधूक? तो व्यक्ती खूप कळकळीन माका विनंती करीत होतो. मग माका रावला नाही, मी लगेचच गाडीच्या खाली उतारलंय आणि त्या व्यक्तीसोबत त्याची गाडी शोधूक लागलंय. मात्र जोशी काका माका खूप ओरडून ओरडून थांबाक सांगत होते, पण मी काय त्यांच्याकडे लक्ष देऊक नाही.
मात्र जोशी काका अजिबात गाडीच्या खाली उतरले नाही. ते गाडीतच बसान स्वामींचो जप करत होते. मी आणि तो व्यक्ती आजूबाजूक गाडी शोधत होतो. तसो अचानक काही वेळान त्या व्यक्तीन जोरात माका आवाज दिल्यान. मी लगेचच त्या आवाजाच्या दिशेन पळत गेलोय. तर माका त्या ठिकाणी गाडीच्या टायरांचे निशाण दिसले. ते निशाण दरीत गेले होते. तसो माका त्या दरीसून त्या व्यक्तीचो परत आवाज इलो. तो माका मदतीसाठी बोलवीत होतो. मी अजिबात विचार न करता त्या दरीत झाडांचो आधार घेऊन खाली उतराक घेतलंय. तरी मी पंधरा वीस फूट खाली उतरलय तेव्हा माका एका मोठ्या दगडाच्या आधाराक एक गाडी अडकलेली दिसली. मी लगेचच त्या गाडीच्या दिशेन जाऊक लागलय. मी त्या गाडीच्या जवळ पोचलय आणि मोबाईलच्या प्रकाशात गाडीत वाकून बघलय आणि जा माका दिसला ता बघून माका चांगलोच धक्को बसलो. माझ्या पायाखालची जमीनच सराकली. त्या गाडीच्या ड्रायव्हरच्या सीटवर माका एका माणसाचो मृतदेह दिसलो आणि तो माणूस दुसरो तिसरो कोण नसान, जो मगातपासून माझ्यासोबत वावरत होतो तेचोच तो मृतदेह होतो. माका सरसरावन घाम फुटलो. माका समजला की मी चांगलो चढाकलय. जोशी काका गाडीतच बसून स्वामींचो जप करत होते. तितक्यात गाडीच्या खिडकीवर मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जर या गोष्टीचो पुढचो भाग लवकरात लवकर हवो असात तर लगेच या व्हिडिओक लाईक करून टाका. मी या लाईकचा टार्गेट ठेवतोय एकशे पन्नास लाईक आणि कमेंट बॉक्स पूर्ण भरून टाका. पुढचो भाग लगेचच येत. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटी हा ती मात्र दाबूक विसरा नको. देवाची घंटी हा ती. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या भागात.